भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली तरी देखील आम्ही पारतंत्र्यात वागतोय, अशी भावना पौर्णिमा फुलसौंदर यांच्यासह राहुरी शहरातील म्हेत्रेमळा परिसरातील नागरिकांनी व्यक्त करून रस्त्याच्या प्रश्नाबाबत तहसीलदार नामदेव पाटील यांना आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी निवेदन दिले. राहुरी शहरातील स्टेशन रोड ते म्हेत्रेमळा दरम्यान असलेल्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. तसेच रस्त्याच्या पूर्वेकडील सर्वे नंबर 582 व 613 तसेच पश्चिमेकडील सर्वे नंबर 725 या सर्वे नंबरमधून सदर रस्ता असून रस्त्यावर अतिक्रमण झाले, त्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. म्हेत्रेमळा येथे मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असून शालेय विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध असे शेकडो लोक रस्त्याने ये जा करत असतात. अरुंद रस्ता व रस्त्यावरील खड्डे, चिखल यामुळे परिसरातील अनेक शाळकरी मुलं व काही वयोवृद्ध व्यक्ती पडून जखमी झाले. राहुरी नगर परिषदेतर्फे रस्त्याची हद्द कायम झालेली असून सदर रस्त्यावर डांबरीकरणासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. मात्र परिसरातील काही जण विरोध करतात, त्यामुळे रस्त्याचं काम होऊ शकलं नाही आणि साईट गटरीसाठी मंजूर झालेला निधी परत गेला. परिसरातील संतप्त झालेल्या अनेक महिला व पुरुषांनी आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिलं. यावेळी पौर्णिमा फुलसौंदर यांनी सांगितलं की सदर रस्त्याच्या प्रश्नामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली आहेत, परंतु रस्ता नसल्यामुळे आम्हाला नगर परिषद मार्फत कोणत्याही सुखसुविधा मिळत नाहीत. त्यामुळे आम्ही आजही पारतंत्र्यात वागत असल्याचं आम्हाला वाटतं, अशी प्रतिक्रिया पौर्णिमा फुलसौंदर यांनी दिली आहे. सदर रस्त्याबाबत नगर परिषद व महसूल प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिले आहेत, मात्र अद्याप रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही. सदर रस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ काढून रस्ता डांबरीकरण करण्यात यावं, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर लवकरच तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला. निवेदनावर वसंत म्हेत्रे, निलेश गुलदगड, ऋषिकेश म्हेत्रे, गौराज गुलदगड, विकास म्हेत्रे, अक्षय म्हेत्रे, दीपक गुलदगड, सुजित गुलदगड, पांडुरंग म्हेत्रे, विलास म्हेत्रे, दीपक म्हेत्रे, ज्ञानदेव भांड, कल्याणी गुलदगड, अलका जाधव, संगीता गुलदगड, आशा गुलदगड, पौर्णिमा फुलसौंदर, मंदा गुलदगड, प्रतीक्षा म्हेत्रे, कविता म्हेत्रे आदींच्या सह्या. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.
मी पौर्णिमा सतीश फुलसौंदर. आम्ही 5 नंबर नाक्यावर कलेक्टर यांनी जागा घेतलेली आहे, गेले 4-5 वर्ष झाले, पण हा रस्त्याचा प्रॉब्लेम काही सुटलेला नाही. तर या रस्त्यामध्ये पावसाळ्यात तर खूप अडचण निर्माण होतात, मुलांना जायला यायला जागा व्यवस्थित राहत नाही, पडायची भीती आहे. काही काही जण तर पडले पण आहेत, पण हा रस्ता काही व्यवस्थित झालेला नाही. तेवढा फक्त नगर परिषदेने आम्हाला तो रस्ता पूर्ण करून द्यावा एवढी विनंती आहे. आणि जर रस्ता पूर्ण नाही झाला तर आम्ही सर्व महिला उपोषणाला बसू. बस एवढीच विनंती.
मी भारती संजय जावळे. मी 7-8 वर्षापासून इथे राहते मेहत्रे मळ्यामध्ये. परंतु आम्हाला अजूनही काही सुविधा इतक्या उपलब्ध झालेल्या नाही आहे. लहान लहान लेकरं आहेत आमच्या, इथून जाता येतात. आम्ही त्या दिवशी माझा नातू आणि मी पडले सुद्धा असते इथून, पण तुम्ही त्या रस्त्याची सोय करून द्यावी आम्हाला, आमची एवढीच मागणी आहे. आणि बाकी म्हणजे दुसरं सगळं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह गटरीचे, पण ह्या रस्ता सगळ्यात महत्त्वाचा आहे तो. आणि आमच्या समोरचा मेहत्रे मळ्याची जी बिल्डिंग आहे ना, तो एक रस्ता पूर्ण करून द्यावा अशी आमची इच्छा आहे. तर तेवढं काम तुम्ही करून द्या.
5 नंबर नाका ते गुल्लगड वस्ती हा कलेक्टर साहेबांनी येण्यासाठी 33 फुटाचा रोड मंजूर केलेला आहे. तर नगरपालिका सदर रोडचं अतिक्रमण काढीत नाही. त्यामुळे 583 आणि 725मध्ये झालेलं अतिक्रमण नगरपालिकेने काढून रोड हा 33 फुटाचा करून द्यावा, हीच आमची विनंती आहे, बाकी काहीच नाही.